2026 या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी एका साईभक्तानं साईबाबांच्या चरणी तब्बल 80 लाख रुपयांचा हिरेजडीत सुवर्णमुकुट अर्पण केला आहे. अतिशय आकर्षक असा हा हिरेजडीत सुवर्णमुकुट साईबाबांना अर्पण करत भाविकांनी मनोभावे दर्शन घेतलं. श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची अढळ श्रद्धा असून भाविक मोठ्या भक्तिभावानं साईबाबांच्या चरणी मनोभावे मोठमोठी दान अर्पण करत असतात. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी हरियाणा राज्यातील फरीदाबाद येथील साईभक्त प्रदीप मोहंती आणि सौ प्रतिमा मोहंती यांनी श्री साईबाबांच्या चरणी 655 ग्रॅम वजनाचा आकर्षक असा नक्षीकाम असलेला सुवर्ण हिरेजडीत मुकुट अर्पण केला आहे. सदर मुकुट श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. सदर मुकुटाची अंदाजे किंमत सुमारे 80 लाख रुपये इतकी असून त्यामध्ये अंदाजे 585 ग्रॅम शुद्ध सोनं आणि सुमारे 153 कॅरेटचे मौल्यवान हिरे आहेत. याप्रसंगी श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दानशूर साईभक्त प्रदीप मोहंती आणि प्रतिमा मोहंती यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. मोहंती दाम्पत्यानं साईबाबांच्या समाधीवर हा मुकुट अर्पण करत मनोभावे दर्शन घेत प्रार्थना केली आहे. साईबाबांच्या चरणी दिवसेंदिवस सुवर्ण मुकुटांची संख्याही वाढत चालली असून साईभक्त मोठ्या श्रद्धेनं आणि भक्तीनं साईबाबांना हे सोन्याचं दान देत आहेत. Bureau report, SN media, Shirdi.